बालविवाह अक्षरशः तुम्हाला चिरून टाकतं की ही अशी आहे का म्हणून, असं पद्धतीचं इथं चालतंय का?
बीडमध्ये.
सो बालविवाह खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि that we stopped. म्हणजे वर्षभरामध्ये around 283 child marriages we stopped आणि गुन्हा दाखल केला भरपूर लोकांवर, आयोजकांवर, फोटोग्राफर, तो पंडित आणि ते लग्न कार्ड प्रिंट करणारा.
सगळेच.
हां, जे लोक तिथं उपस्थित होते त्यांच्यावर. मग हे गुन्हा दाखल जेव्हा सुरू झाले, मग थोडंफार प्रमाण कमी झालं आणि तरीसुद्धा आम्हाला कळायचे. मग ज्या ज्या ठिकाणी कळायचं, we stopped. दोन एक चाइल्ड लाईन नंबर आहे 1098, केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकारने ते सुरू केलं विथ the M to हे चाइल्ड लेबर प्रॉब्लेम ॲड्रेस करण्यासाठी child line number is launch, it is still there. मग ते आम्ही इथं वापर करून मग चाइल्ड लाईन नंबर सगळ्या ठिकाणी पब्लिश केलं. सगळे जिल्हा परिषद शाळांमध्ये, सगळ्या अंगणवाडीमध्ये 1098 दिसतं. तुम्ही आताही जा बीडमध्ये, you see that number. सगळे मुलांना तुम्ही विचारा, ते 1098 सांगतात. 1098चा एक आपण एक हे पण तयार केलं, प्लेस तयार केले. मग तिथं सगळे विद्यार्थ्यांना माहिती आहे की लग्न कुणाचं ठरलं, मित्राचं ठरलं, मैत्रिणीचं ठरलं, they will call on 1098 and complain.
क्या बात है.
मग त्या पद्धतीचे अवेअरनेस आणि 1098 स्प्रेड केलं. मग 1098 is a control center. मग तिथं आले की मग लगेच टीम जातात, थांबवतात आणि ऑलरेडी झालं असेल तर गुन्हा दाखल होतो किंवा काउन्सिलिंग होतो. सो या पद्धतीचे काम.